नाशिकमधील एक संतापजनक प्रकार समोर आलेला आहे. आंतरजातीय प्रेमविवाह केल्यानं एका विवाहित महिलेचा तिच्या नर्स असलेल्या सासूनं घरीच गर्भपात केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. या प्रकरणी पीडित महिलेच्या तक्रारीवरून सासू, सासरे, नणंद आणि पतीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सासू सुचित्रा पाठक, सासरे प्रवीण पाठक, नणंद स्मिता पाठक आणि पती भूपेश पाठक असं या आरोपींची नावं आहेत. तर सात वर्षांपूर्वी पीडित महिलेनं भूपेश पाठक यांच्याशी प्रेमविवाह केला होता.
दोन हजार तेवीसमध्ये ह्या दोघांनी कुणाला न सांगता त्यांचा एक मित्र घेऊन वैदिक पद्धतीनं अशोक स्तंभ या ठिकाणी लग्न केलं आणि परत शारीरिक संबंध आल्यानंतर परत ती प्रेग्नंट राहिली. जी जी सासूबाई आहे ती सासूबाई नर्स असल्यामुळे दुसऱ्यांदा जो गर्भपात राहिला त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आपण जर लग्न केलं तर हे चांगलं नाही वाटणार किंवा पोटात बाळ घेऊन कसं लग्न करणार, तर तू हा गर्भपात कर. तर घरीच त्यांनी तिला पिल्स दिल्या गर्भपाताच्या. त्यानंतर ते गर्भपात झाल्यानंतर तिला पेन किलरच्या एक सलाईन पण लावलं आणि तिला रात्री तिच्या घरी सोडून दिलं.
तर नर्स सासूची ही करामत आपण बघतोय. घरातच तिनं सुनेचा गर्भपात केलेला आहे.